मानवतेची खरी ओळख म्हणजे गरजूंना त्यांच्या अडचणीच्या ठिकाणी मदत करणे, हाच संदेश देत मनराज प्रतिष्ठानने आपले 429वे मोफत आरोग्य शिबिर मुंबई सेंट्रल येथील आर्थर रोड तुरुंगामध्ये आयोजित केले. हे आरोग्य शिबिर Manraj Pratishthan आणि शिवकल्याण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. शिबिरामध्ये पोर्टेबल एक्स-रे मशीनसह आधुनिक वैद्यकीय उपकरणे वापरून तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली कैद्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 205 कैद्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यापैकी 60 कैद्यांची अस्थमा तपासणी, 46 कैद्यांची थायरॉइड व शुगर तपासणी, 24 कैद्यांची एक्सरे तर 22 कैद्यांची ECG करण्यात आली. 171 कैद्यांची नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मे देण्यात आले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर नेहा यादव, जालिंदर साळवे, विद्या यादव, हरकेश पांडे, बसवराज पाटील, सचिन यादव, नितेश प्रेमाणी, नितीन अग्रवाल आणि देवानंद उदेराणी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या आरोग्य शिबिरावेळी आर्थर रोड तुरुंगाचे जेल अधीक्षक हर्षद अहिराव आणि वरिष्ठ तुरुंग अधिकारी अविनाश गावित उपस्थित होते. तसेच मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, शिवकल्याण संस्थेचे प्रशांत पुराणिक, पृथ्वीराज शेट्टी, श्रीनिवास राजा आणि श्रीनिवास पाई यांच्या मार्गदर्शनाखाली हे आरोग्य शिबिर यशस्वी पार पडले. या शिबिराच्या माध्यमातून कैद्यांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचा आणि त्यांच्या जीवनात स्वास्थ्याची नवी जागृती निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे, अशी भावना मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केली. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.